काम म्हणजे लोकांना तो एवढा डोंगराळ भाग आहे की लोकांना त्याच्यापासून किती दुःख होतं ते सांगता येणार नाही. आता सुद्धा जवळजवळ जेवढी कामं शिल्लक होती ती सगळी कामं या ह्याच्यामध्ये मंजूर झाली. त्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये एकही रस्ता असा शिल्लक राहणार नाही की जो रस्ता खराब आहे. ही कामं चतुर्थीनंतर लगेच सुरू होतील. याच्यामध्ये बांदा वाफुली आहे, ओवळे करंबस्ता आहे, सुळे घाटी आहे, कडवे माजगाव ते कोलझर कोंडल रस्ता आहे, उपरल ते नाईकवाडी आहे, निगलर ते पाटीलवाडी आहे, निरवडे ते कोनापाल आहे, आंबोली हिरण्यकेशीचा जो उरलेला भाग आहे हा या टप्प्यामध्ये होतोय. आणि त्याच्यामुळे हिरण्यकेशी जे पवित्र तीर्थक्षेत्र आहे परंतु एक पर्यटन स्थळ सुद्धा आहे, त्याचा रस्ता हा मोठा आणि हे सगळे ज्याला व्हाईट टॉपिंग असतात तसं आहे. विशेषतः मांगेली हे माझ्या मतदारसंघातलं शेवटचं गाव आहे Dodamarg तालुक्यातलं. तिथे दोन भाग झालेले आहेत गावाचे आणि त्याचे मांगेली ते फणसवाडी, फणसवाडीचा आपल्याला प्रख्यात धबधबा माहिती आहे आणि तिथून देऊळवाडी असा जोडणारा रस्ता झाल्यानंतर मांगेलीहून बेळगावला जाणारा रस्ता सुद्धा आम्ही केलेला आहे. त्याच्यामुळे तिथून पुढचा काही पोर्शन हा जंगलातून जातो, तेवढा जर रफ रोड सोडला तर मांगेलीहून तुम्ही 1-1.5 तासामध्ये बेळगावला पोहोचू शकता, एवढा तो जवळचा रस्ता आहे. वेतोरे ते नमसवाडी आहे, परोळे ते कर्ली रस्ता आहे. परोळे ते कर्ली हा सुद्धा एक महत्त्वाचा, ह्या भागामध्ये आपण पर्यटन मोठ्या प्रमाणात सुरू करतोय आणि आपण ज्या दोन हाऊस बोट दोन खाड्यांची निवड केलेली आहे त्याच्यामध्ये एक तेरेखोल आहे आणि दुसरं तारकर्ली आहे. त्यानंतर वेतोरे ते झाराप रस्ता आहे, त्यानंतर मालपे रस्ता आहे, महाळुंगे बांदेवाडी आहे, देऊळवाडी आहे, हे सगळे बाकीचे इतर मतदारसंघामधले रस्ते आहेत. तर माझ्या मतदारसंघातले जे रस्ते आहेत ते साधारण 66 कोटी रुपयाचे आहेत आणि सर्वाधिक आहेत. शेवटी सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने मी मंत्री झालो, त्याच्यामुळे नेहमीच झुकतं माप मिळत राहिलं. 15 कोटीचे रस्ते बजेटमधून सुद्धा दिलेले आहेत. त्याच्यामुळे एकंदरीतच चांगलं असं. त्याच्यानंतर पालकमंत्र्यांच्या सहकार्याने त्यांनी फणसवडे रस्ता सुद्धा मंजूर केला. अर्थात हा रस्ता इकोसेन्सिटिव्ह झोनमधून जाणार आहे, त्याच्यामुळे त्या सगळ्या क्लिअरन्सेस मिळाल्यानंतर त्या रस्त्याचं काम सुरू होईल. परंतु शिरशिंगे जो रस्ता आहे त्याला मी कोल्हापूरचा पालकमंत्री होतो आणि त्याच्यामुळे शिरशिंगे रस्त्याला मी जागा उपलब्ध करून दिलेली होती कोल्हापूर जिल्ह्यात. त्याच्यामुळे त्याचं सुद्धा स्टेज 1चं क्लिअरन्स आलं, स्टेज 2चं लगेच आलं, पण स्टेज 1चं क्लिअरन्स आल्यानंतर काम सुरू करता येईल. आणि त्याच्यामध्ये तो थेट 2 तालुक्यांना जोडणारा, Kudal पासून तो थेट Sawantwadi तालुक्याला जोडणारा मोठा रस्ता हा त्या ठिकाणी होईल. आणि एकंदरीतच मतदारसंघामधले रस्ते होत असताना एक मोठं असं काम हे माझं एक स्वप्न होतं की नवीन मोपा विमानतळ झाल्यानंतर ज्याप्रमाणे केरळला बॅकवॉटर टुरिझम आहे तसं टुरिझम हे तेरेखोलच्या खाडीमध्ये व्हावं आणि तसंच ते तारकर्लीच्या खाडीमध्ये सुद्धा व्हावं, कारण तारकर्ली हे मोठं पर्यटन क्षेत्र आहे सिंधुदुर्गमध्ये आणि तारकर्लीपासून थेट वालावलपर्यंत आणि आपल्याला नेरूरपर्यंत हे बॅकवॉटर टुरिझम झालं तर खाडीवरची जी सगळी गावं आहेत ह्या खाडीवरच्या गावांना मोठ्या प्रमाणात पर्यटन हे उपलब्ध होऊ शकेल आणि लहान लहान जे शेतकरी आहेत त्यांच्या खाडीला टेकून म्हणजे नदीला टेकून असलेल्या जागांमध्ये छोटे छोटे प्रकल्प उभे राहू शकतील. सिंधुरत्नमधून असे 150 प्रकल्प मी मंजूर केलेले आहेत आणि हे 150 कुटुंब पुढच्या काळामध्ये पर्यटनामधले आपले दूत म्हणून काम करतील, कारण अशा तऱ्हेने ज्याला 150 ठिकाणी चांगल्या दर्जाच्या म्हणून हे जे छोटे प्रकल्प आहेत त्यांना मोठ्या ग्रुपने जे एक विशिष्ट दर्जाचं पर्यटन उभं करायला लागतं ती मदत द्यावी अशी मी रिक्वेस्ट केलेली आहे. आणि ती जर मान्य झाली तर हे छोटे छोटे प्रकल्प त्याच्यामध्ये 5 खोल्या असतील परंतु जेवण मात्र घराचा जो मालक असेल त्याच्या घरून येईल, त्याच्यामुळे घरगुती जेवणाचा आस्वाद घेता येईल, परंतु तिथल्या असलेल्या सुविधा या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या असणार आहेत. मग त्याच्यामध्ये हिल स्टेशन्स आहेत, त्याच्यामध्ये समुद्रकिनारे आहेत, त्याच्यामध्ये बॅकवॉटर्स आहेत आणि हे सगळं आपण बोलतो आणि नंतर हे करायला फार वेळ जातो. आम्ही सबसिडी देत असताना मला विशेषतः महाजन साहेबांचं अभिनंदन करायचं आहे की हाऊसबोट असतील, आपल्याकडचे पर्यटन प्रकल्प असतील, त्यांना त्यांनी येतील आणि ज्या दिवशी याचं भूमिपूजन होईल ताजचं, त्याच दिवशी 2 5 स्टार हॉटेलचे उद्घाटन ही सिंधुदुर्गमध्ये आणि विशेषतः माझ्या मतदारसंघामध्ये होते. आणि एकदा 5 स्टार हॉटेलचं उद्घाटन झालं की ते डेस्टिनेशन हे आंतरराष्ट्रीय.